ताई, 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 व्यक्त होत आहे.
निर्माण केली आहे, त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली आहे. खोदून बघावं त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे न हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं पिंड.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकावण्याचा जो प्रयत्न झाला तर तो चालणार नाही.
अहो, माझा जन्म झालेला आहे म्हणून सांगतो.
मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास तिथे उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे हे, कुठल्या मजारी थोतांड आहे हे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः स्वतः कृती करण्याची हौस नाही आली. पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
पोलीस बळाचा वापर करताय.
बस, इथून पुढे बस एवढं झालेलं आहे, सांगितलेलं आहे.
पोलीस बळाचा वापर करताय, तुम्हाला बाहेर चाललं.
इथून पुढे सांगितलेलं.